नमस्कार, शासन GR यूट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे लाखो राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात तब्बल 8,000 रुपयाची वाढ. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून हे नवीन अपडेट पाहणार आहोत. जर आपण चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजच्या नवीन अपडेट सोबत समजू चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. कर्नाटक मंत्रिमंडळाने 1 ऑगस्टपासून सातवा वेतन आयोगाच्या शिफारसी लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे लाखो राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीचा मार्ग मोकळा झाला आहे. या एपिसोडच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण निर्णय आपण पाहूया. सातवा वेतन आयोग. कर्नाटक राज्य सरकारने माजी मुख्य सचिव के सुधाकर राव यांच्या अध्यक्षतेखाली सातवा वेतन आयोग स्थापन केला होता. या आयोगाने कर्नाटक सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 27.5% वाढ करण्याची शिफारस केली आहे. या पगारवाढीमुळे राज्य सरकारवर वार्षिक 17,440.15 कोटी रुपयाचा अतिरिक्त बोजा पडणार आहे. सरकारचा निर्णय आणि अंमलबजावणी. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी या निर्णयाची पुष्टी केली आहे. त्यांनी सांगितले की मंत्रिमंडळाच्या बैठकीत बहुप्रतीक्षित सातवा वेतन आयोगाच्या शिफारसी लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या शिफारशी 1 ऑगस्ट पासून लागू होतील. यामुळे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पगारवाढ. या नवीन निर्णयानुसार कर्मचाऱ्यांच्या पगारात 27.5% वाढ करण्यात आली. गेल्या वर्षी मार्चमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांनी कर्मचाऱ्यांना 17% अंतरिम वाढ दिली होती. आता सिद्धरामय्या प्रशासनाने बोम्मई यांनी जारी केलेल्या पगारातील 10.5% वाढीचाही समावेश केला आहे. यामुळे एकूण पगारवाढ 27.5% झाली आहे. कर्मचाऱ्यांच्या मागण्या आणि सरकारचा प्रतिसाद. कर्नाटक राज्य सरकारी कर्मचारी संघटनेने ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाण्याची योजना जाहीर केली होती. या घोषणेमुळे सिद्धरामय्या सरकारवर पगारवाढीचा निर्णय घेण्यासाठी दबाव वाढला होता. कर्मचाऱ्यांच्या या मागणीला प्रतिसाद देत सरकारने तातडीने कारवाई केली आणि सातवा वेतन आयोगाची शिफारसी लागू करण्याचा निर्णय घेतला. केंद्र सरकारच्या पावलाचा प्रभाव. या वर्षाच्या सुरुवातीला केंद्र सरकारने आपल्या कर्मचारी महागाई भत्ता 50% पर्यंत वाढवला होता. हा सुधार DA 1 जानेवारी 24 पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू झाला. याचा फायदा सुमारे 49.18 लाख केंद्र सरकारी कर्मचारी आणि 67.95 लाख पेन्शनधारकांना झाला. केंद्र सरकारच्या या निर्णयाने राज्य सरकारवरही आपल्या कर्मचाऱ्यांचे अशाच प्रकारचे निर्णय घेण्याचा दबाव निर्माण झाला होता. निर्णयाचे फायदे आणि परिणाम. आर्थिक लाभ. सातवा वेतन आयोगाच्या शिफारसी लागू केल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात लक्षणीय वाढ होणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण मासिक उत्पन्नात वाढ होईल. जीवनमान सुधारणा. वाढीव पगारामुळे कर्मचाऱ्यांचे राहणीमान सुधारण्यास मदत होईल. त्यांना चांगले आरोग्य सेवा, शिक्षण आणि इतर सुविधा मिळणे सोपे होईल. कार्यप्रेरणा. पगारवाढीमुळे कर्मचाऱ्यांचा उत्साह वाढेल आणि कामाप्रती असलेली प्रेरणा वाढेल. यामुळे सरकारी कामकाजाची गुणवत्ता सुधारण्यास मदत होईल. आर्थिक चक्र. वाढीव पगारामुळे कर्मचाऱ्याचे खर्च करण्याची क्षमता वाढेल. यामुळे बाजारपेठेत अधिक पैसा येईल आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. सामाजिक सुरक्षितता. पगारवाढीमुळे कर्मचाऱ्यांना अधिक आर्थिक सुरक्षितता मिळेल. यामुळे त्यांना भविष्यासाठी बचत करणे आणि गुंतवणूक करणे शक्य होईल. आर्थिक बोजा. पगारवाढीमुळे राज्य सरकारवर वार्षिक तब्बल 17,440.15 कोटी रुपयाचा अतिरिक्त वार्षिक बोजा पडणार आहे. हा खर्च भागवण्यासाठी सरकारला नवीन उत्पन्नाचे स्रोत शोधावे लागतील किंवा इतर खर्चात कपात करावी लागेल.
महागाई. वाढीव पगारामुळे बाजारपेठेत अधिक पैसा येईल, ज्यामुळे महागाईत वाढ होण्याची शक्यता आहे. सरकारला या परिस्थितीवर लक्ष ठेवावे लागेल. खाजगी क्षेत्रावरील प्रभाव. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीमुळे खाजगी क्षेत्रातील कंपन्यांवर देखील आपल्या कर्मचाऱ्यांचे वेतन वाढवण्याचा दबाव येऊ शकतो. कर्नाटक सरकारचा सातवा वेतन आयोग लागू करण्याचा निर्णय राज्यातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि त्यांचे जीवनमान उंचावेल. या निर्णयामुळे राज्य सरकारवर पडणारा आर्थिक बोजा आणि त्यांचे दीर्घकालीन परिणाम यांचाही विचार करणे आवश्यक आहे. सरकारने या निर्णयाची अंमलबजावणी करताना आर्थिक स्थिती राखण्याचे प्रयत्न करणे महत्त्वाचे आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.